अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं स्पार्क हॉटेलमध्ये पनवेलमधील वाढता भ्रष्टाचार आणि संवेदनशील अधिकारी या संदर्भात कुमार जीवन पाटील यांच्यावर झालेला हल्ला, या हल्ल्याच्या संदर्भात आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. त्या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत. तर आपण ज्या ज्या ठिकाणी वावरतो, जे सरकारी कार्यालय आहेत, तर सर्वसामान्य लोकांना भ्रष्टाचाराचा अनुभव आलेलाच आहे, ही काही झाकलेली बाब नाही. असाच प्रकार खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक वीस मार्च रोजी घडलेला भयानक परिस्थितीचा अनुभव या ठिकाणी आलेला आहे. तर एक कुमार जीवन पाटील हे टेंभोडे गावचे रहिवासी आहेत. कामावरून घरी जात असताना एच डी एफ सी सर्कलवर विवेक नावाच्या इसमाने, ग्रस्ताने या विवेकच्या जीवन पाटीलच्या गाडीला पाठीमागून टच केले. कारण फार छोटंसं आहे, जाता येता स्पर्श लागतो, धक्का लागतो, ही बाब सोडून दिली. पुढे गेल्याच्या नंतर एका रिक्षावाल्याला सुद्धा त्यांनी तसंच केलं आणि त्याला शिवीगाळ करायला सुरुवात केली. हे एका बाजूला असताना त्यांनी विचारलं, मलाही टच केलीस आणि समोरच्याही रिक्षाला टच केलीस आणि दादागिरी परत करतोस. या बाबीचा राग विवेकच्या मनात आला आणि जीवन पाटील यांच्या गाडीला कट मारून त्याची गाडी आणि विवेक पाटीलला खाली पाडलं. त्याच्यासमोर काही अंतरावर त्यांचं नाव हा मॉलचे ते मालक आणि तो कामगार ते त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पाडल्याच्या नंतर आता हॉटेलवर गेले. हॉटेलवर गेला असताना मला सांगितलं किंवा तू पाडून वगैरे आला, विचारणा केली. त्यावेळेस हॉटेल मालक, त्याचं नाव अद्याप आम्हाला समजलेलं नाही, त्या हॉटेल मालकांना कामगारांना चेतावणी दिली, तर त्याला मार, अशा पद्धतीची चेतावणी देताच त्या विवेक नावाच्या व्यक्तीनं जीवन पाटील याच्या मानेवर धारदार सुऱ्याने, जे की हॉटेलामध्ये हत्यार वापरले जातात मटण वगैरे कापण्यासाठी, अशा सुऱ्याने मानेवर वार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी हात समोर करून तो वार हातावर घेतला. या हातावर वार काढला आणि दुसऱ्या मानेकडून मारत असताना दुसराही हात वर केला, तर तोही वार त्याने हातावर घेतला. दोन्ही हाताला गंभीर दुखापत झाल्यामुळे तो स्वतःच दवाखान्यामध्ये, कुठल्या हॉस्पिटलमध्ये, पॅनाशी हॉस्पिटलमध्ये ते दाखल झाले. आणि हृदयनाथ पाटील म्हणजे जीवनचे वडील पोलीस स्टेशनला स्वतः गेले आणि सांगितलं असा असा प्रकार घडलेला, माझ्या मुलावर हल्ला झालेला आहे. त्या ठिकाणचे साळुंके साहेब आणि गागरे साहेब प्रत्यक्ष हॉस्पिटलला जाऊन परिस्थिती त्या जखम झाली त्यांनी पाहिली. पाहिल्याच्या नंतर या दोन्ही अधिकाऱ्यांनी त्या हॉटेलचा संपर्क साधला, तिथले फुटेज घेतले. फुटेज पाहिले, त्यांचं काय हितसंबंध काय असतील तो भाग वेगळा आहे. हा चोवीस तासानंतर उपचार करून जीवन पाटील, हृदयनाथ पाटील अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे कोकण विभागाचे अध्यक्ष संतोषजी चाळके साहेब, मी स्वतः, परेश लोंढे आणि जीवनची आई असे लोक पोलीस स्टेशन जाऊन तक्रार नोंद करत असताना एक भयानक स्वरूप आम्हाला बघायला भेटलं, ज्याची कल्पनाही करता येत नाही. हल्ला झाला होऊन चोवीस तास उलटले असताना त्या हॉटेल मालकाने कुठलीही तक्रार दिलेली नव्हती. आणि ज्यावेळेस जीवन पाटला आणि सर्व खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या सिनियर डाकणे मॅडम यांच्याशी संपर्क साधला, त्यांची भेट घेतली, झालेली हकीकत त्यांच्या कानावर टाकल्याच्या नंतर घागरे साहेबांना डाकणे मॅडमनी संपर्क साधला. हा काय प्रकार आहे, ताबडतोब गुन्हा दाखल करायचे त्यांनी सूचना केल्या. ज्यावेळेस आम्ही घागरे साहेबांना भेटलो, पण चित्र मात्र वेगळं होतं. त्यांच्या सोबत असणारे उपनिरीक्षक साळुंके साहेब यांनी ज्यांनी हल्ला केला ज्यांनी सुऱ्याने घाव घातले अशा लोकांना नऊच्या दरम्यान, रात्री नऊच्या दरम्यान फोनवरून संपर्क करून ताबडतोब या आणि गुन्हा दाखल करा. ते गुन्हा दाखल करायला आलेले अशा पद्धतीच्या हल्लेखोरांना सूचना दिलेली आहे. ही गंभीर बाब आहे. आणि जे कायद्याचे रक्षक म्हणतो आपण, आणि कायद्याचे रक्षक जर गुन्हेगाराला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर निश्चित या ठिकाणच्या गरिबावर अन्याय होतो, यातून भ्रष्टाचार सुद्धा झालेला असतोच. कुठलाही व्यक्ती पोलीस अधिकाऱ्यांचा नातेवाईक नसतो. मग एवढी जवळीकता त्या पोलिसांची आणि त्या गुन्हेगाराची का असायला पाहिजे? सदोतीस टाके पडलेले आहेत, लक्षात घेण्यासारखे बाब. आणि या जीवन पाटील यांच्यावर भारतीय न्याय संहितेचं एकशे अठरा कंसात एक हे कलम वापरलेलं आहे. त्याच्यानंतर एकशे पंधरा दोन धमकी देण्याच्या पूर्वी आपण तीनशे तेवीस वगैरे म्हणत होतो. तीनशे चोवीस दोन संपत्तीचं नुकसान केलं. बघा, गंभीर गुन्ह्याचं स्वरूप आहे. कुणावर? ज्याच्या ज्याला सदोतीस टाके पडलेले आहेत अशा व्यक्तीच्या विरोधामध्ये संपत्तीचं नुकसान केलं म्हणून पोलिसांनीच जबाब स्वतःच्या मर्जीने देऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यानंतर बेकायदेशीर जमाव एकशे एकोणनव्वद एक, एकशे नव्वद, एकशे एकोणनव्वद दोन आणि एकशे नव्वद अशा पद्धतीचं बेकायदेशीर जमाव जमवले. त्या हॉटेलमध्ये असणारे कामगार, मालक हे त्यांचेच होते, परंतु गुन्हा मात्र जीवन पाटील यांच्यावर लादला गेला. जर यांच्याकडे पंधरा ते वीस लोक असते तर जीवन पाटलाच्या हातावर आणि हृदयावर वार झाले नसते. ही चिंतेची बाब आहे. म्हणून या ठिकाणचे भ्रष्टाचारामुळे पोलीस प्रशासन असंवेदनशील झालेलं आहे, त्याला गरिबाची जाणीव राहिलेली नाही. एवढंच नाही तर भ्रष्टाचार एवढ्या मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे, सध्या पनवेल केंद्रबिंदू बनत चाललेला आहे. आम्ही पाहिलेलं आहे की आपण एक सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं काही खारघरला आंदोलन चालू असतानाच पोलिसाच्या संगनमताने आंदोलनकर्त्यावर हल्ले झाले. बहुतांश आपल्या सर्व पत्रकारांना कल्पना असेलच. सांगायचा पर्याय एवढाच होता की पोलीस कशा पद्धतीने भ्रष्ट आहेत हे सांगण्यासाठी मी त्या ठिकाणचं खारघरचं उदाहरण देतोय. तर ज्यांची देवाणघेवाण त्या शेटजी लाटजीच्या बरोबर झाली होती पोलिसांची, हे दाबण्यासाठी आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केले, तरी आंदोलनकर्ते आंदोलन सोडायला तयार नाही. म्हणून त्या ठिकाणी काय केलं, त्यांच्या मर्जीतले जे त्यांना जेवण पुरवत होते, त्यांना काही रात्री जेवण घेऊन चालत होते, अशा लोकांना एकत्र त्या ठिकाणी केलं आणि तीनशे चौपन्न सारखे आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल कार्यकर्त्यावर झालेले. म्हणजे पोलिसांची भूमिका काय आहे? त्यांच्या मर्जीतल्या देवाणघेवाण करणाऱ्या, रात्र रात्र हॉटेल रस्त्यावर चालू करणाऱ्या, चालू असणारे जे चालू ठेवतात अशा लोकांना एकत्र करून कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करणे ही बाब गंभीर आहे. कारण ती देवाणघेवाण तर चालते सगळ्यांनाच माहित आहे, पण रात्री सकाळी सहा वाजेपर्यंत काही हॉटेल्स आणि काही रस्त्यावरचे फुटपाथचे धंदे ज्यांच्या हद्दीमध्ये चालू असतात. ज्यावेळेस ही बाब उघड झाली, एक महिलेने तीनशे चोपन्न दाखल केला होता, एक कोर्टातली प्रत आहे, तिने स्पष्ट नमूद केलेलं आहे, मी फुटपाथवर धंदा करते लिटल वॉल्ट मॉल समोर आणि तिथं काही कर्मचाऱ्यांचे उपोषण चालू होते. आमचा त्यांचा कुठलाही वाद नव्हता, आमच्याकडून कुठले पैसे घेतले नव्हते, परंतु त्या ठिकाणचे सिनियर पाय पी आय यांच्या सांगण्यावरून मी तिथला तीनशे चोपन्नचा आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला. ज्यावेळेस न्यायालयात तिला विचारणा झाली, एकशे चौसष्टचा जबाब का दिला, कसा दिला, तर त्या ठिकाणच्या सिनियर पी आयने सांगितलं तुला काही होणार नाही, तू दे जबाब. जर अशा प्रकारचे पोलिसांच्याकडून कृत्य होत असेल तर निश्चितपणाने निश्चितपणाने आपण पत्रकारिता लोकशाहीचा आधारस्तंभ या नात्याने आपण याच्यावर आसूड ओढले पाहिजेत आणि अशा दुर्दैवी घटना या ठिकाणी व्हायला नको आहेत. तर अशा प्रकारचे जे गुन्हे बोलतो आणि भ्रष्टाचाराचा आणि गुन्हेगारीचा काय संबंध आहे, तर रात्र धंदे ठेवून पोलीस या ठिकाणी गुन्हेगारी वाढवत आहेत. आम्ही पाठीमागं पाहिलं, आमचं एक आंदोलन होतं अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा वारगडा साहेब प्रत्यक्ष हजर होते. भ्रष्टाचार कशा प्रकारे या ठिकाणी पनवेल केंद्रबिंदू बनलेला आहे.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तो विषय की जे टेंभोडे वलवली भागामध्ये जे खदान मालक होते तेवीस ते पंचवीस पण कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना तिथं उत्खनन एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालं. उत्खननाचा भाग हा जमीन जरी कुणाची असली, मालक त्या जमिनीचा कुणी जरी असेल, पण ते उत्खननाची जबाबदारी या ठिकाणच्या प्रांतीय आणि तहसीलदाराची होती. बरं, या उत्खननाला आमचा विरोध असण्याचे कारण काय होतं? त्या ठिकाणचे आदिवासी बांधव हे कुठून झोपडपट्टी करून आलेले नाही, या मात्रात या मातीतले ते लोक आहेत आणि त्यांच्या अन्नपाण्यामध्ये धूळ जाते, त्यांच्या घरांना तडे जातात, त्यांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे गेले दहा वर्षे मागणी करत होते, त्यांना न्याय मिळत नव्हता. अनेक वेळा अशा प्रकारचा जो भ्रष्टाचार या पनवेलमध्ये माजलेला आहे तो कुठेतरी आपल्या माध्यमातून कमी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्ही सामान्य लोक त्यांना कायद्याचं अजिबात ज्ञान नाही हे पाहिलं. आता याला हा जो पीडित आहे आजचा, त्याला कायद्याचे काही कळत नाही. याच्यावर सदोतीस टाके पडलेले, हल्ला झाला सूर्यन झाला पोलिसांनी फक्त तीनशे चोवीस हे बसतच नाही कलम. किमान त्यांनी तीनशे सव्वीस सारखे जरी कलम वापरला असं तर आम्हाला पटण्यासारखं होतं. जर एखाद्या व्यक्तीनं एखाद्याला नेम धरून बंदुकीच्या गोळीनं मारला असेल आणि ती गोळी हुकली असेल तर इरादा मात्र त्याला ठार मारण्याचा होता हे मान्य करावं लागेल.
ॲडमिट झाले तेव्हा पोलीस तिकडे ते त्यांनी इंटिमेशन केलं असेल पोलिसांना.
यांचे वडील पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस
नाही ना, कसं हॉस्पिटलनेच करायला पाहिजे ना. जेव्हा एखादा जखमी किंवा एवढं बत्तीस टाके सदतीस टाके आहे तर हॉस्पिटलच पोलीस स्टेशनला कळवते की अशी जखमी व्यक्ती आलेली आहे, तेव्हा ते स्टेटमेंटला तुमच्याकडे येतात पोलीस.
कळवलं कळवलेलं
मग यांचं स्टेटमेंट हॉस्पिटलला झालं आहे की नाही झालं आहे?
अजिबात अजिबात झालं नाही.
नाही घेतलं, नाही घेतलं
नाही घेतलं ना?
मी स्पष्ट बोललो
पोलिसांनी.
हां, तेच सांगतो, विचारतो मी.
की त्या हॉटेल मालकांचे त्यांचे रात्रभर धंदे चालू असतात.
पण हॉस्पिटलनी कळवलं का पोलीस स्टेशनला का असं ॲडमिट आहे म्हणून?
हा कळवलं कळवलेलं
कळवले.
ते कळवलं ना तुम्हाला, सांगितलं ना मी?
हा, पण त्याचं एकच कारण आहे की पोलिसांचे रात्रभर चालणारे जे हॉटेल्स आहेत त्यांचे हेतूच असतात, रात्री जेवायला जातात, काही देवाणघेवाण होते आणि त्या त्यांच्या आशीर्वादामुळे हे रात्रभर हॉटेल चालतात.
नाही, विषय तो नाही की ॲडमिट
विषय तो नाही.
विषय जरा
केल्यावर पोलीस स्टेशनला हॉस्पिटल इंटिमेशन
हा, पोलीस
केला
केलं, पण हॉस्पिटल
करतं का असं असं आलंय,
हो,
पोलीस तुमच्याकडे आले नाही आहे, खरं
मग तेव्हा पोलीस तिथे येतात,
पोलीस आले नाही म्हणून त्याचे वडील गेले.
आहे ना? जे
पोलीस येतात हॉस्पिटलला आणि ते स्टेटमेंट घेतात.
स्टेटमेंट घेतात तिकडे ऑन the spot.
police आले नाहीत म्हणून वडील तिथे गेले.
आम आमचं तेच म्हणणं होतं का पोलिसांनी स्टेट
हां, मग हे छान आहे ना, तेव्हा आले नाही आहे.
हा,
पोलिसांनी स्टेटमेंट घ्यायला पाहिजे होतं सर, जबाब घ्यायला पाहिजे पोलीस स्टेशन आपल्या हॉस्पिटलमध्ये.
हां, स्पॉटलाच घ्यायला पाहिजे. हो, तिकडेच घ्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे होतं.
तर जबाब न घेता तो शेवटी डिस्चार्ज घेऊन आम्हाला जेव्हा संपर्क केला, गुन्हा दाखल केला, तर आम्ही स्वतः गेलो.
हॉस्पिटलला गेला.
डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला प्रत्यक्ष स्वतःला घेऊन गेलो, मॅडम यांना भेटलो. सिनियर मॅडमनी सांगितलं नाही हे चुकीचं आहे, असं लगेच घ्यायला पाहिजे होती, कारवाई करायला पाहिजे होती. मग त्यानंतर आम्हाला सांगितलं बा यांचं घ्या स्टेटमेंट, कारवाई करा. त्यांनी समोरचे जे अधिकारी होते साळुंके साहेब, त्यांनी लगेच संपर्क करून त्यांना सांगितलं का बाबा तुम्ही पण या म्हणून, असं बोलवून घेतलं आमच्या समोर सर.
पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही फुटेज येते तिथे सर्व समोर त्यांना बोलवून घेतात. ते आल्यावर पण सांगतात आम्हाला का पोलिसांनीच आम्हाला बोलवलं म्हणून. म्हणजे सेटलमेंट करा काहीतरी तुम्ही. सेटलमेंट करायचा प्रश्न नाही. सदोतीस टाके त्याच्या हातावर, तो जर मानेवर लागलाच असता आणि हातमध्ये नसतं घातलं तर ते मान उडलीच असते.
A C P, D C P आणि सी पी आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही गेला जाणार आहात का, कसं काय?
आम्ही
आम्ही सर्वप्रथम जे आहे ना माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मानवी हक्क आयोग, गृह खात्याचे सचिव, पोलीस महासंचालक, विभागीय पोलीस आयुक्त, या ठिकाणचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करणार आहोत, निवेदन देणार आहोत.
रात्री
आणि असे जे अधिकारी आहेत यांच्याकडे थोडीशी संवेदना असली पाहिजे, सत्यता पडताळण्याची किमया त्यांच्याकडे असली पाहिजे. केवळ काहीतरी स्वार्थासाठी एखाद्यावर, गरिबावर ज्याला कायदा कळत नाही अशावर अन्याय करू नये, ही भूमिका आम्हाला त्या ठिकाणी मांडायची आहे.
आणि पहिली गोष्ट सर, आम्ही संघटना म्हणून आम्ही मदत करायला जातो, त्यानंतर काय होतं कधी कधी अधिकाऱ्यांचा रोष आमच्यावर जातो का बाबा तुम्ही एवढं कोणी एवढं गंभीर एक प्रकरण बघून जातात मदतीला, एफ आय आर गुन्हा दाखल करत नाही. मग आपल्यासारखे गेले तर मग ते नंतर काय करतात का कुठेतरी म्हणजे यांच्यावर मंतर म्हणजे बाबा एवढं वाढवतात. आता कसं आम्ही पत्रकार परिषद घेतली असेल, यापुढे आता काय आमच्याबद्दल असं सांगितलं जे ते सत्य मांडलेलं आहे, त्यानंतर आम्हालाच कुठेतरी खोट्या गुन्ह्यात खंडणीच्या कोणातरी फुटपाथवर उभा करायचा, बाबा याला क-, पैसे घेतले म्हणून सांगा, म्हणजे असे प्रकार सर आमच्या प्रत्यक्ष झालेले पण आहे. आणि आम्ही स्वतः ते असे प-, मी स्वतः केस सर आम्ही चार्ज केलं स्वतः. जर असे खोटे गुन्हे असतील तर आम्हाला कोर्टात प्रकरणं भर अनेक असतात, मग आम्ही स्वतः केसेस चार्ज घेऊन आम्ही ते निकाली काढून आम्ही पुन्हा त्यांच्यावर आम्ही त्या प्रकारे आम्ही लढतोय. म्हणजे गुन्हे निकाली काढून आम्ही पुन्हा त्यांच्यावर एफ I R करणार. म्हणजे असे प्रकार घडतायत सर पोलिसांच्या मदतीने.
सेटलमेंटसाठी याच्याकडे काय आलेला का ते हॉटेलवाले सेटलमेंटसाठी, बाबा तुझा खर्च देतो आम्ही,
हा तिथेच आतमध्येच तिथे पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी बोलवल्यानंतर
पोलीस स्टेशन पोलिसांनी बोलवलं
याच्याशी बोलण्यात आलं का?
कोणाचं नाही
नाही, माझ्याशी बोल,
यांचं तुमच्याशी बोललो.
साहेबांशी
माझ्याशी बोल,
म्हणजे मध्यस्थी.
हां
मध्यस्थी करता येईल आणि मध्यस्थी करण्याची अक्षरशः गुन्हे दाखल केले, कॉम्प्रोमाइज पडले. आता त्यांनी सांगितल्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं त्यांचं प्रॉपर्टीचं नुकसान झालं, संपत्तीचं नुकसान झालेलं आहे, पंधरा वीस लोकांचा जमाव केला, अशा पद्धतीने दाखवलं.
तो त्यांनी दाखवलं त्यांच्या एफ I आरमध्ये.
आणि ज्यांनी ही स्टेटमेंट लिहिली, अजिबात नाही, पोलिसांची भाषा आहे, पोलिसांनी स्टेटमेंट लिहिलेली आहे आणि स्वतःच्या मर्जीने त्यांनी काय केलं आहे, त्यांच्यावर फक्त सही केलेली आहे.
आणि सर सेम डेला जर त्यांचं एवढं नुकसान झालंय ना सर, तर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन त्याच वेळी तक्रार दाखल करायला पाहिजे होती. म्हणजे आम्ही गेल्यानंतरच त्यांना बोलून घेऊन ते करतायत. मग तुमचं एवढं मोठं नुकसान केलं, पंधरा जण एवढं मॉब आलाय, एवढा तोडफोड केली, मग तुम्ही त्याच दिवशी गुन्हा दाखल करा. आम्ही हॉस्पिटलला असल्यामुळे समजा आमचा व्यक्ती जाऊ शकत नाही, तुम्ही पोलीस येऊन तर केला नाही समजा, पण आम्ही हॉस्पिटल डिस्चार्ज घेतला आणि गेलो. मग त्यांनी तर जाणं गरजेचं होतं, त्यांचं कोणाला लागलेलं नाही काय नाही, ते पोलीस स्टेशनला जाऊन तात्काळ गुन्हा दाखल करू शकत होते सर सेम डेला. म्हणजे हे सर्व हा सर शर्मा
त्या हॉटेलचं नाव काय? त्या हॉटेलचं नाव काय?
Cooks cook shop
काय खूप शर्मा
खूप शोरमा cooks,
cooks
त्या मस्जिदच्या समोर आहे.
K K H cooks.
हां मज्जा समोर आहे लाईनीत आहे.
हा सर, आणि सर अजून एक सर बोलायचं होतं, त्याच्यामध्ये काय करतात, या आधी सेक्शन असे ना कमी लावतात काहीतरी, म्हणजे तीनशे चोवीस सारखे गुन्हे लावणार, आता तो जामीन घेणार आणि भविष्यात ते सांगतात का इंजुरी सर्टिफिकेट आम्ही कलमे वाढवू, पण त्यानंतर का त्याला कलम वाढले तरी त्याला काही शिक्षा पाहिजे होत नाही, त्याला टेबल जामीन करून सोडून देतात. सुरुवातीला जर प्रॉपर जर एफ आर केली आणि नंतर जे कलम वाढतात सर ना, त्याला काय नंतर कोर्ट पण एवढं हे नाही करत. सुरुवातीला एफ आर मजबूत पाहिजे, मूळ एफ आर.
मुळात नवीन कायद्याचं आहे ना ज्ञानच नाही अर्ध्या अधिक पोलिसांना.
हा ना सर.
काय कलम लावायचं आणि काय नाही, त्यांना ते पुस्तक घेऊन बसायला लागतं तेव्हा त्यांना कळतं का पुन्हा कलम काय. आणि आता ह्या नवीन कायद्यामध्ये पण भरपूर बदल झाले, त्याचा पण त्यांना अभ्यास आहे.
शेवटी आम्ही रात्री साडेतीनला तक्रारी अर्ज दिला लिहून पोलीस स्टेशनमध्ये. आणि सर्व
मॅडमची भूमिका काय आता, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भूमिका काय?
त्यांची भूमिका आता काय एफ आर केली तर आम्हीच ॲक्च्युली तिथे एफ आर पण आम्ही घेत नव्हतो त्यांची, कारण काय बोललो एफ आर तीनशे चोवीस दाखल केला, आमच्यावर एवढे टा-, टाके पडून आणि समोरच्यावर काहीच लागलं नाही, त्यांच्यावर तीनशे चोवीस आमच्यावर गेलेली, काय रक्त नाही काहीच नाही, तर तीनशे चोवीस आमच्यावर दाखल केले. म्हणजे त्यांचं भविष्य त्यांचा मत आहे का त्यांचं शेवटी सिनियर त्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठांना आम्ही प्रथम भेटलेलो आहे, त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे अधिकाऱ्यांना का गुन्हा दाखल करून घ्या. आता मग आम्हाला त्यांना विचारण्याची आम्ही पण एवढं विचार नाही केला का आता परत जाऊन भेटू त्यांना. आणि पुन्हा पाच वाजेपर्यंत आम्ही होतो सर, पाच वाजता सकाळी निघालो तर ते एफ आर असं दोघांवर क्रॉस करून टाकलं, नाही त्या समोरच्याला काय लागलंय ना काहीच नाही. म्हणजे
त्याच्यावर काय केलं? समोरच्यावर क्रॉस, त्याच्यावर काय गुन्हा दाखल त्यांनी समोरच्यावर काहीच नाही केलं.
त्यांनी आपल्यावर तीनशे चोवीस केली, कोणी
तुमच्या
हो, तीनशे चोवीस दाखल केलं.
तीनशे चोवीस सर, तीनशे चोवीस, हा से तीनशे चोवीस
बाजूने त्याच्यावर पण तीनशे आणि याच्यावर पण दोघांवरती सेम केलं का कलम?
उलट यांच्यावर बेकायदेशीर जमाव जमवण्याचे दोन तीन गुन्हे
ते टाकले.
वाढीव वाढीव केलं,
तेच तेच वाढवले.
आणि ती माणसं त्यांचीच आहेत, त्या फुटेजमध्ये चेक केलं तर माणसं पण त्यांची, आणि तिथे पूर्ण सीसीटीव्ही फुटेज पण आहे तिथे.
पंधरा माणसं असते, त्यांच्या अंगावर सत्तीस टाकेच पडले नसते तर त्यांच्या अंगावर पडले असते.
पडलेच नाही,
ज्यावेळेस गुन्हा दाखल करत होते त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं असेल ना का तीनशे चोवीस दाखल करतोय, म्हणजे तुमची भूमिका तीनशे सातची होती का नाही का त्यावेळेस काय होती?
होती शंभर टक्के शंभर सर साहेब बोलले स्वतः का बा H B N S एकशे नऊ गुन्हा तीनशे सात I P
मी स्वतः बसलो होतो समोर,
एकशे नऊ हो, नवीन एकशे नऊ.
C त्या प्रमाणे गुन्हा दाखल करा. तर ते थोडे हे झाले का करतो म्हणून आम्ही बोलले आम्हाला असे. आणि नंतर ज्यावेळी आम्हाला ते एफ आर केली आणि आम्हाला असं दाखवलं, बोलले काय केले तुम्ही म्हणून, त्यानंतर आम्ही एफ आर घेतली ना हातात, आम्ही लगेच अर्ज लिहिला आणि तात्काळ दाखल केला.
स्वीकारले नाही,
सर्व विभागाला पोलीस प्रशासनाच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही लगेच मेल करून टाकले
मेल केली.
मेल करून टाकलं.
रात्रीच लगेच साडेतीन वाजताच, साडेतीन ते चारच्या दरम्यान.
मी जीवन हृदयनाथ पाटील. अं, माझा ॲक्च्युली मोमोजचा बिझनेस आहे, आताच नवीन नवीन चालू झाला आहे. तर तिकडून मी माझ्या शॉपवरून घरी चाललेलो. एच डी एफ सी सर्कलला एका स्कूटीवाल्याने माझ्या गाडीला धडक दिली. अं, मला धडक देऊन तो दुसऱ्या गाडीला सुद्धा धडकला, रिक्षावाल्याला. रिक्षावाल्याला धडकून सुद्धा तो अ, त्याच्यावर दादागिरी करत होता, मारामारी करायच्या वार्ता करत होता. तर मी त्याला एवढंच बोललो की नको, जाऊन दे म्हणून. तर तो माझ्यावर सुद्धा दादागिरी करायला लागला. तर अ, दादागिरी करून सुद्धा अर्ध्या रस्त्यात त्यांनी मला कट मारली, माझी गाडी सुद्धा पडली. तर मी ते विचारायला त्यांच्या शॉपवर गेलो. तो मला धमकी देत होता, माझ्या शॉपवर ये, तुला बघतोच म्हणून. तर मी तिथे त्याला विचारपूस करायला गेलो शॉपवर त्यांच्या. तर तिथे गेल्या गेल्या त्यांनी अं, मोठा सुरा काढून माझ्यावर अं, वार काढले. ते माझ्या मानेवर लागलं असतं तर मी अं, ते वार हातावर घेतले आणि अं, तिथून मी हातावर लागले म्हणून अं, रिक्षात बसून पॅनेसिया हॉस्पिटलला उपचारासाठी गेलो. उपचारासाठी गेलो आणि अं, माझे आई वडील तिथे आले आणि अं, पो- हॉस्पिटलमधून पोलिसांना फोन गेले, हे गेले, काय ते कंप्लेंट करतात ते. तर कोणी आलं नाही म्हणून माझे वडील गेले स्वतः पोलीस स्टेशनला. तर अं, तेव्हा अं, दोन साहेब आलेले, फक्त विचारपूस केली की काय झालेलं एवढंच, स्टेटमेंट वगैरे काय प्रॉपर घेतली नाही आणि तसेच गेले. दोन मिनिटासाठी आलेले फक्त आणि फक्त अ, दोन मिनिटं काय थोडा विचारलं फक्त आणि लगेच गेले. स्टेटमेंट वगैरे काय घेतली नाही. आणि दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी पप्पा गेलेले तेव्हा अं, आमची कंप्लेंट घेतली नाही. दुसऱ्या दिवशी अं, मी डिस्चार्ज होऊन स्वतः अं, वडिलांबरोबर गेलेलो इव्हनिंगला सात वाजता. आमची कंप्लेंट काही घेतली नाही आणि समोरच्या अं, त्या जे कोण आहेत खूप शोरमावाले आणि त्यांचे कोण, त्यांना स्वतःहून पोलिसांनी बोलवून घेतलं, कंप्लेंट करायला आलेत म्हणून किंवा काय. आणि आमची कंप्लेंट तर नाहीच घेतली. आणि अं, कलम अं, नंतर ये- म्हणजे तीन चार तास असंच इकडे तिकडे फिरवलं फिरवलं आणि नंतर घेतली, पण अं, योग्य ते कलम वापरले नाही. आणि जे मा- माझ्या त्यांच्या कम- माझ्या कंप्लेंटमध्ये कलम वापरले तेच माझ्या विरोधात त्यांच्याकडून सुद्धा कलम वापरले, माझ्या सदोतीस टाके पडून सुद्धा. तर अं, अं, आमच्या क- ह्यात आमची एवढीच मागणी होती की तीनशे सात ऍड व्हावी कलम. तर त्यांनी काय ऍड करून घेतले नाही आणि अं, माझ्या विरोधात उलटा त्यांनी सेम कलम जे माझ्या कंप्लेंटमध्ये ऍड केल्यात, प्लस अजून एक्स्ट्रा कलम वाढून माझ्यावरच उलटी कंप्लेंट करून घेतली, काय ते सेटलमेंट करण्यासाठी. तर माझी मागणी एवढीच आहे की माझ्या F R I F I R मध्ये तीनशे सात ऍड करावी त्यांनी आणि जे माझ्यावर अं, काय बोलतात खोटे अं, गुन्हा दाखल केल्यात, खोटे का- कलम ऍड केल्यात, ते त्यांनी काढून टाकावे.